नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या 7 वाजल्या त्या. दिवस काय अजून आज उगवला नाही. थंडी मात्र भरपूर वाजते. सकाळ सकाळ पोरांची आंघोळी झाली ते पोरं त्यांचं त्यांचं टावेल वाळत घालते. ती भांडी घासून घेतली ती. चला आता स्वयंपाकाला सुरुवात करायची. बाल्या काय शेकोटी केली काय? बाल्या हो, थंडी वाजते काय? सकाळ सकाळी तर चूल पेटवली शेकायसाठी, थंडी वाजते त्यामुळं. आता किचनमध्ये आले स्वयंपाकाला. एका साईडला इकडं दूध ठेवलं तापायला आणि एका साईडला चहा ठेवला आहे. कणिक मळून घेतली. आज पोरांच्या डब्याला शेंगदाण्याच्या पोळ्या करायच्या. ते शेंगदाण्याचं कूट बारीक करून त्याच्यामध्ये गूळ मिसळून पोळ्या करायचं सारण तयार करून घेतले. आता पहिल्यांदा चहा देते सगळ्यांना आणि चहा झाल्यावर मग लगेच पोळ्या करून घेते. तोपर्यंत कणिक पण भिजते. पोरांच्या डब्याला पोळ्या करून पोरांचा डबा भरून दिलं. चला आता राहिलेल्या पोळ्या करून घेते.
सगळा स्वयंपाक करून झाला आहे आणि आज मार्गशीर्ष महिन्यामधला पहिला गुरुवार, त्यामुळे आज आमच्या दोघींचा गुरुवार आहे. शाबू करायला लागले उपवासासाठी. हिरवी मिरची टाकून आता बटाटे टाकले शिजायला. शाबू करून घेते आता. तव्यात थोड्या शेंगा पण टाकले ते भाजायला, तोंडी लावायला. सकाळच्या 10 वाजले त्या, सगळ्यांची जेवणं झाली, भांडी घासून घेतली. आता फक्त घरातलं काम म्हणजे घर पुसायची राहिली ती. चला आता सगळे घर पुसून घेते. माळावर आलो आता केळी खुरपायला. रेश्मा पण आली आणि आज रेश्माच्या सासूबाई इथे आहे त्या खुरपायला, म्हणजे आमच्या जाऊबाई आहे का नाही हो? रेश्माच्या सासूबाई म्हणजे आमच्या जाऊबाई आहे त्या. आणि आम्ही दोघी चौघीजणी आज खुरपायला. चला आता सुरुवात केली आता केळी खुरपायला. दुपारच्या 3 वाजले त्या आणि आता सकाळी धरलेल्या पाती कडेला लागल्या. आता गवत गोळा करता आली मी. चला आता गवत गोळा करून घेऊ. आणि इकडं पहिल्या दिवशीच्या पातींचं थोडंसं अर्ध अर्ध राहिलेलं आहे, ते लावून घेऊ आता. आज काही दुपारी जेवणाची सुट्टी केली नाही, उपवास असल्यामुळं सुट्टीच नाही केली आज. लवकर सुटायचं जरा आज. चला आता थोडं गवत गोळा करून घेऊ, पाणी पिऊ आणि पाणी पिऊन परत तिकडल्या पातींना लागू. 4:15 वाजल्या. चला आता सुट्टी केली. सकाळच्या धरलेल्या पाती लागून मधल्या 2-3 पाती होत्या अर्ध्या अर्ध्या, ते पण लागल्या. आता गवत गोळा करून घेतले. चला आता गवत घेऊ आणि घरी जाऊ आता. ताई आणि दादा आले ती. मग होय ताई, कसं काय ना केलं?
यावं म्हणलं असंच.
असंच. हे तर आता दादांचा काही उपवास आहे, त्यामुळे दादांना शाबू दिला खायला आणि ताईंसाठी पोहे केले ते नाश्त्याला.
झालं का?
झालं. लय गडबडीत येणं, नेमकं कशासाठी आलता काय सांगावं तरी.
साड्या घ्यायला ग, साड्या घ्यायला आलतो.
साड्या घ्यायला आलता?
खरेदी नव्हती केली आम्ही.
बरं, ताई खास साड्या न्यायसाठी आलत्या.
हा.
आता बऱ्याच साड्यांची खरेदी केली, पण आता दाखवायला टाईम नाही का नाही हो? नंतर दाखवा तिला कधीतरी आता.
मीठ टाकलं?
टाकले, घ्या.
चल तू.
निघाले त्या. त्यांचं असंच असतं, लगेच यायचं लगेच जायचं, थोडा वेळ सुद्धा थांबत नाही त्या. का हो?
आवडत नाही माझ्या का नाही?
नाही नाही, मला आवडतं पण लोकांना आवडत नाही. मी माहेरात आले.
भावजाईला जेवण
भावजांच्या जीवाला त्रास नको.
ताई आणि दादा गेले आत्ताच. आता मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागली. आता ताईंनी येताना भोपळा आणलाय, भोपळ्याची भाजी करून घेते आता सुकी. तर आता इथं माझी मस्त अशी भोपळ्याची सुकी भाजी करून झाली. आणि आता इथं कणिक पण मळून घेतली, चपात्या करून घेते आता. चपात्या करून झाल्या त्या सगळ्या. आणि आता मी तांदळाची खीर करायला लागली. खीर केली की स्वयंपाक करून झालाच. आणि आज आम्हाला पूजा काय मांडायची नाही गुरुवारची, कारण आम्हाला सुतक आहे, त्यामुळं एवढ्या गुरुवारी काय पूजा नाही. तर आता ताट वाढून घेतले या सगळ्यांनी जेवायला.
काय केलं?